आपल्यासोबत वार्ड क्रमांक पंच्याहत्तर मधून मरोळ विजयनगर या ठिकाणी उमेश राणेजी हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अ, या श- अ, ठिकाणी निवडणुकीसाठी इच्छुक आहेत आणि आज आपण बघत असाल तर या ठिकाणी ते फॉर्म घेण्यासाठी आलेले आहेत. उमेशजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने महानगरपालिका निवडणूक आहे आणि आपण वॉर्ड क्रमांक पंच्याहत्तर मधून भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून इच्छुक आहात, अ, काय सांगाल?
अ, आठ वर्षानंतर या निवडणुका लागलेल्या आहेत. सर्व कॅन्डिडेट, सर्व पक्ष या निवडणुकीची वाट बघत होते आणि हा अ, कार्यक्रम डिक्लेअर झाल्यानंतर आता फॉर्म देण्याचं काम चालू आहे आणि त्याच्यानंतर फॉर्म भरण्याची तारीख तीस तारखेपर्यंत आहे. तोपर्यंत सर्व कॅन्डिडेट हे धावपळ करत आहेत. सर्व प्रकारचे दाखले जमा करणं, कागदपत्र जमा करणं आणि फॉर्म भरा भरणं. मी सुद्धा वॉर्ड पंच्याहत्तरमधला इच्छुक आहे आणि फॉर्म मी काल घेतलेला आहे आणि इतर दाखले घेण्यासाठी, कागदपत्र घेण्यासाठी मी इथे आलेलो आहे. वॉर्ड पंच्याहत्तरमध्ये मी गेली चाळीस बेचाळीस वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि आता भारतीय जनता पार्टी या माध्यमातून समाजसेवा करत आहे. हिंदू नववर्ष स्वागत समिती, संकल्प मित्रमंडळ अशा विविध अ, मंडळांची स्थापना करून अ, सण उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचे कार्यक्रम करत आहोत आणि अ, लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्यांना पक्षाच्या माध्यमातून मदत करण्याचा प्रयत्न चालू आहे. आमचे कार्यसम्राट आमदार मुरजी काका पटेल हे गेल्या एक वर्षात त्यांनी वार्ड पंच्याहत्तर मध्ये प्रचंड कामं त्यांनी सुरू केलेली आहेत आणि करोडो रुपयाचा फंड त्यांनी तिथे घातलेला आहे. वार्ड पंच्याहत्तर जिंकणं हे त्यांनी मनामध्ये अ, ठरवलेलं आहे आणि त्यांचा जो विश्वास आहे, त्यांचा जो संकल्प आहे, त्यांना साथ देण्याचं काम मी करणार आहे. त्यांच्याबरोबर आम्ही काम करत आहोत. त्यांच्या कार्यामुळे आम्हाला तिथे विजय मिळवणं सहज शक्य आहे आणि म्हणून मी अ, पक्षाकडनंही अपेक्षा करत आहे, आमचे आ- का- कार्यसम्राट आमदार मुरजी काका पटेल यांच्याकडनंही मी अपेक्षा करत आहे की मला शिवसेना भाजप या अ, युतीचं मला तिकीट मिळावं, एबी फॉर्म मिळावा आणि तो भरून मी हा वार्ड जिंकीन याची मला पूर्ण अ, य- शाश्वती आहे.
Thank you.
धन्यवाद.